श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree swami समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, असलेली चिंता दूर जाईल आणि नसलेले सुख जवळ येईल. जर तू माझा आज हा पवित्र संदेश एकाग्र मनाने ऐकलास तर तुझ्याकडे येणारे सुख आणि आनंद धावत्या गतीने येतील. शेवटपर्यंत हा संदेश ऐक, कारण यात मी तुझे जीवन परिवर्तन करणारे काही आशीर्वाद देत आहे, ज्यामुळे तुझ्या जीवनात ती समृद्धी, सुख आणि आनंदाचा अनुभव तुला येणार आहे. माझ्या बाळा, निश्चिंत राहून हा संदेश शेवटपर्यंत ऐक. जर तुम्ही या क्षणाला काही घाई कराल तर येणारे आशीर्वाद तुमच्यापासून लांब जाऊ शकतात. तेव्हा घाई न करता मनोमन श्रद्धा भावनेने हा संपूर्ण संदेश ऐका. स्वामी म्हणतात, मी जेव्हा जेव्हा तुझ्यापर्यंत येतो तेव्हा तुझ्यातली ती नकारात्मकता दूर करण्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करू लागतात. जर तू माझ्यापर्यंत येण्याचे निश्चित केले आहे तर आता तुला माझ्यापर्यंत येताना कोणीही अडवणार नाही. तू जेव्हा माझे नामस्मरण करतोस, मला एकाग्र चित्ताने मनोमन प्रार्थना करतोस, ती सर्व काही मी ऐकत आहे. बाळा, तुझ्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या छत्रछायेखाली संपूर्णपणे सुरक्षित आहे. तुला ज्यांची खूप काही चिंता वाटत आहे ते सर्व काही आता संपण्याच्या स्थितीत जाणार आहे. मग ते तुझे दुःख असो, क्लेश असो की तुला येणारा तो संताप असो. बाळा, कधीकधी रागावर नियंत्रण ठेवणेही तितकेच आवश्यक आहे जितके तुम्हाला अन्न पाणी आवश्यक आहे. बाळा, जेव्हा तुम्ही जीवन जगत असताना कधीकधी तुमचा राग अनावर होतो, तो कधी होतो? जेव्हा तुमच्या मनाच्या विरोधात काहीतरी घटना घडू लागतात, ज्या तुमच्याकडे अनपेक्षित दिशेने येऊ लागतात. कधीकधी तुमच्या मनाच्या विरोधात काही घटना घडू लागतात तेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीचा राग राग करून त्या गोष्टींवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करू लागता. पण तुम्ही हे लक्षात घेत नाही की या ब्रह्मांडात प्रत्येक जी देवाची शक्ती विद्यमान आहे तेव्हा तुमच्यासाठी असलेले, तुमच्यासाठी शुभ असलेले तुमच्याकडे येताना काही कालावधी लागत असतो, त्याला निश्चिंत वेळ लागतो. तेव्हा तुम्ही शांत असावे. जेव्हा कोणी तुमच्या विरोधात कार्य करते, तुमच्या मनाविरुद्ध काही घडू लागते, तेव्हा अधिक शांतता पाळण्याचा प्रयत्न करा. मला माहीत आहे की हे करणे खूप अवघड आणि कठीण वाटत असले तरीही ते खूप काही अवघड नाही. जर तुम्ही शांतता पाळाल तर तुम्हाला त्याच्या काही काळातच असे दिसून येईल की ज्या गोष्टींसाठी तुम्ही इतके वादविवाद करत होतात, इतका संयम सोडून वागत होतात, ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा संयम बाळगला नाही त्या ठिकाणी तुम्ही अपशब्दांचा वापर केला, त्या त्या ठिकाणी ते करण्याची आवश्यकताच नव्हती. कारण जेव्हा देव तुमच्या दिशेने आशीर्वाद आणि चमत्कार पाठवू लागतात तेव्हा ते अद्भुत असते. बाळा, माझ्या शक्तीवर आणि माझ्या चैतन्य शक्तीवर विश्वास ठेव, कारण सर्व काही तुझ्यासाठी कल्याणकारक येत आहे. कधीकधी तुम्हाला तुमच्या रागावर देखील नियंत्रण ठेवणे तितकेच अवघड होते, पण ते अशक्य नाही. जर तुम्ही देवाकडे आला आहात तर मनात ती शांतता ठेवा. मला माहीत आहे तुम्हाला काय हवे आहे, पण निश्चिंत वेळ येऊ द्या आणि मनाला ती शांती मिळू द्या. कारण जेव्हा तुमच्या दिशेने ते चमत्कार घडू लागतील, ते आशीर्वाद येऊ लागतील, तेव्हा तो तुमचा अत्यंत शुभ काळ ठरेल, ज्यात तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला तो आनंद, तो उत्साह देखील प्राप्त होईल. विश्वास ठेवा, माझे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे. बाळा, मला तुझ्यातून ते राग, ते द्वेष आणि ते सर्व काही चिन्ह जे दूषित आहे ते काढून टाकण्यासाठी आशीर्वादित तुला करायचे आहे. बाळा, जर तू या क्षणाला माझे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज असशील तर माझे आशीर्वाद तुझ्यावर आनंदाचा, प्रेमाचा आणि चमत्कारांचा आशीर्वाद वर्षाव करतील. बाळा, मला माहीत आहे की कधीकधी तुम्ही न मागितलेले काही असे जे तुम्हाला नको आहे असे नाते तुमच्याशी जुळले जाते, जे फार कठीण तुम्हाला वाटू लागते. पण बाळा, ज्या तुला नको असलेल्या काही गोष्टी आहेत, मग ते एखादे नाते असो, एखादे संबंध असो किंवा एखादी मैत्री असो, ज्यात तुम्हाला वारंवार खूप काही खाली दाखवले गेले आहे. तुमच्याकडून त्यांनी कुठलाही तुम्हाला ते प्रतिसाद देण्याचा प्रयत्न केलेला नाही. मग अशा ठिकाणी तुम्हालाही राहणे अयोग्य वाटू लागते. तेव्हाच निश्चिंत करा, त्या काळापासून, त्या वेळेपासून आणि त्या व्यक्तीपासून दूर राहण्याचा प्रयत्न सुरू ठेवा, कारण माझा आशीर्वाद तुमचे कल्याण करण्यासाठी येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा निश्चिंत राहा, पुढील काळ तुझ्यासाठी खूप काही सौभाग्य आणि आनंद घेऊन येत आहे. तू मागत असलेले तुझ्या विचारांच्याही पलीकडे तुला मिळतील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव, आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी येत आहे. मनाने निश्चिंत हो आणि एकाग्र मनाने ईश्वराचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण केले की मनातील ते सर्व काही दूषित निघून जाते. ज्याप्रमाणे धुणे पाण्याजवळ गेले असता त्यातून तो दूषित मळ आणि माती निघून जाते, त्याचप्रमाणे ईश्वराकडे आल्यावर तुमच्या मनातील ती धूळ आणि ते खूप काही वाईट विचार निघून जाण्यास तुम्हाला मदत मिळते. देवाचे आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्यात ते खूप काही धैर्य आणि उन्नती प्राप्त करण्याचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुम्ही पुढे जाऊ लागता. त्यात तुम्हाला खूप मोठे यश प्राप्त होण्याची हमी आहे. देव म्हणतात, माझ्या नामात जो कोणी दंग आहे त्याला मी ती विश्रांतीही देणार आहे. ज्यासाठी तो प्रयत्न करत आहे त्याला ते कार्यही दिल्या जाईल ज्यात त्याला मोठ्या यशाची हमी आहे. तुमचा मार्ग बदलून आता सुखाच्या दिशेने नेल्या जात आहे. जेव्हा तुम्ही ते प्रयत्न करू लागता तेव्हा मोठे यश तुमच्या दिशेने धावत येऊ लागते. देव आता तुमच्यासाठी असे द्वार उघडत आहेत जिथून तुमच्यासाठी ते सुख, संपदा, आनंदाचे क्षण आणि प्रगतीची दिशा ठरवल्या जात आहे. जर तुमचाही तुमच्या देवावर, भगवंतावर विश्वास आहे तर आत्ताच माझा देव महान असे कमेंटमध्ये टाईप करा.
आणि विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी तेच करू इच्छितात जे तुमच्यासाठी योग्य आहे. तुम्हाला ते मार्ग दाखवल्या जातात जे तुमच्यासाठी खूप काही मौल्यवान आहेत. त्या मार्गावर चालून तुम्ही तुमची प्रगती साध्य करू शकता. जर तुम्ही हे मान्य करत असाल, जर तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामी संदेशांवर आणि स्वामींच्या अद्भुत चमत्कारांवर विश्वास असेल तर ते अद्भुत चमत्कार तुम्ही आपल्या दिशेने आकर्षित कराल. जर तुम्ही सज्ज असाल तर अगदी या क्षणाला देखील देवाचे अद्भुत चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतील. जर तुम्ही या द्वारात प्रवेश करण्यासाठी तत्पर असाल तर होय देवा, मी प्रवेश करायला तयार आहे, सज्ज आहे असे कमेंट करा. तुम्ही स्वामी भक्तीत दंग आहात. Shree swami समर्थ हा मंत्र जप अत्यंत प्रीतीने करत आहात तर देवाजवळ केलेली तुमची कुठलीही प्रार्थना व्यर्थ होणार नाही. तुम्हाला जे हवे आहे ते देव तुमच्या दिशेने पाठवत आहेत. जर तुम्ही काही काळ संयम बाळगलात, देवावर संपूर्ण विश्वास ठेवलात तर पुढील आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच येत आहेत. काही अद्भुत चमत्कार तुमच्या जीवनात येत आहेत. तुमची धन संपत्ती वाढवणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. काही आर्थिक चमत्कार तुमच्या दिशेने येऊ पाहत आहे. तुम्हाला अचानकपणे एक भली मोठी धनरक्कम प्राप्त होणार आहे, कारण तुम्ही देवाकडे ते आशीर्वाद मागितले आहे. आता तुमच्याकडे ते धन येणार आहे. ज्या वेळेस ते तुमच्याकडे येईल तेव्हा तुम्हाला अधिक आनंदाची प्राप्ती होईल. देव म्हणतात, मी तुला कधीही एकटा सोडू इच्छित नाही. माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुझे कल्याण करत आहेत. जेव्हा तू स्वतःला एकटा प्राप्त करशील तेव्हा माझे स्मरण कर. मी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुझ्या समोर येऊन तुला आशीर्वादित करेल. बाळा, या संपूर्ण ब्रह्मांडातली शक्ती तुला मदत करायला येत आहे. तू फक्त पुढे चालत राहा, आपले कर्म करत राहा, कारण तुझ्या दिशेने येणारा आशीर्वाद हा देवांकडूनच येत आहे. जी पदोन्नती आहे त्यासाठी केलेले प्रयत्न सफल होणार आहेत. देवांचा आशीर्वाद मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे येत आहे.
स्वामी म्हणतात, घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. या द्वारातून तू प्रवेश करण्यासाठी ज्या क्षणाला सज्ज असशील तेव्हा तुला यात प्रवेश मिळेल. देवाचे ध्यान कर, श्री स्वामी समर्थ हा जप कर आणि अत्यंत प्रीतीने पुढे पाऊल टाक, कारण देव तुझा हात धरून तुला या द्वारात प्रवेश मिळवून देणार आहेत, तुझा विजय निश्चित करणार आहेत. बाळा, तुमच्यासाठी हवे असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. माझे देवदूत तुला ते सर्व काही देतील ज्यासाठी तू देवांची प्रार्थना करत आहेस. तुम्हाला कधीही चुकल्यासारखे वाटणार नाही, कारण हे देवाचे मार्ग आहेत. जो कोणी भक्त स्वामींच्या मार्गावर चालतो, देवाचे नामस्मरण करतो आणि प्रीतीने देवावर श्रद्धा ठेवतो, आस्था ठेवतो, त्याला कधीही निराशा प्राप्त होत नाही. त्याच्यासाठी जर एखादा मार्ग बंद जरी झाला तरी आणखीन द्वार त्याच्यासाठी देव उघडून देतात. देव म्हणतात, जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर माझ्या मार्गावर यायला तयार व्हा, नामस्मरण करा आणि सर्व काही चिंता माझ्याकडे सोपवून निश्चिंत राहा. आपले कर्म करत पुढे चालत राहा. माझा मोठा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल, ज्यामुळे तुमच्या समस्या आणि तुमचे समाधान होईल. ज्या समस्या आहेत त्यांना सोडवण्यासाठी देवाचा चमत्कार आणि आशीर्वाद येत आहे. आजपर्यंत तुम्हाला असे वाटत होते की ते माझ्यापासून दूर आहे जे मला हवे आहे, पण तसे नसून आता ते सर्व काही जवळ येत आहे जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल आणि या मतांना तुम्ही ऐकत असाल, मनपूर्वक स्वामींवर श्रद्धा ठेवत असाल तर होय, ही सर्व काही देवाची योजना मी स्वीकार करतो असे टाईप करा. तुमच्याकडे अद्भुत चमत्कार घडू लागतील. देवाचे आशीर्वाद अनेक मार्गाने येऊ लागतील. तुमची आर्थिक समस्या देखील सुटताना तुम्हाला काही मार्ग प्राप्त होतील, ज्यामुळे तुम्हाला अधिक धनाचा खूप काही संचय करता येईल. देव म्हणतात, माझे आशीर्वाद तुझे धन संपत्ती वाढवणारे आहे. विचार करणे थांबवा आणि कृती करणे सुरू ठेवा. तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, भिवू नकोस, पुढे चालत राहा, कारण मी सतत तुझ्या पाठीशी आहे.
जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जा भरलेला संदेश ऐकत आहेत, त्यांच्या मनातील सर्व काही इच्छा स्वामीदेव पूर्ण करोत. आणि ज्यांना ज्यांना स्वामींच्या मार्गावर यायचे आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहायला तयार व्हा. कारण जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहाल तेव्हा देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहेत हे विसरू नका. तो मार्ग तुम्हाला खूप काही भेटवस्तू, आनंद, कुटुंबातील आनंद, प्रगती आणि खूप काही आर्थिक प्राप्ती करून देणारा आहे. जर तुम्ही त्यावर चालण्यासाठी सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. देव तुमच्यासाठी अनेक कार्य करत आहे, ज्यासाठी तुम्ही देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही सुप्त इच्छा देखील जाणतात, तेव्हा विश्वास करा आणि पुढे या. देवाचे स्मरण करा. जो कोणी नित्य स्मरण करतो, देवाचे ध्यान, चिंतन, मनन करतो, तेव्हा त्याला कुठेही आपल्या जीवनात काळोख दिसून येत नाही. दिसतो तर फक्त देवांचा प्रकाश आणि प्रकाश, जो देदीप्यमान आहे, जो तुमच्यावर पडल्या मात्राने तुमचे कल्याण होते. तुमच्या चिंता, व्यथा दूर होऊ लागतात. जर तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर या क्षणाला मी स्वामींचा प्रिय बाळ असे कमेंटमध्ये टाईप करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि जे काही तुम्हाला हवे आहे ते लवकरच प्राप्त हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree swami समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 Shree swami समर्थ, जय जय स्वामी समर्थ.